सुरुवातीला एक मतला आणि एक शेर घेतो की खूप उरले जरी सांगण्यासारखे, खूप उरले जरी सांगण्यासारखे, मात्र कारण कुठे थांबण्यासारखे. खूप उरले जरी सांगण्यासारखे, मात्र कारण कुठे थांबण्यासारखे. प्रेम आहे जिथे एकमेकावरी, प्रेम आहे जिथे एकमेकावरी, त्या घराला म्हणू नांदण्यासारखे, त्या घराला म्हणू नांदण्यासारखे. खूप उरले जरी सांगण्यासारखे. आणि गझल बघा की मोहपाश मोहपाश गुंफले उगाच मी, चाललो अखेर एकटाच मी. मोहपाश गुंफले उगाच मी, चाललो अखेर एकटाच मी. लोक भोवती बरेच आपले, लोक भोवती बरेच आपले, पण तरी तुझ्या विना सुनाच मी, पण तरी तुझ्या विना सुनाच मी. तृप्त जाहल्यान लालसा कधी, तृप्त जाहल्यान लालसा कधी, एवढा भिजून कोरडाच मी, एवढा भिजून कोरडाच मी. ठेवतो व्यथेतही जगापुढे, ठेवतो व्यथेतही जगापुढे, चेहरा सदैव हासराच मी, चेहरा सदैव हासराच मी. जे कमावले इथेच राहिले, जे कमावले इथेच राहिले, पेटलो चितेवरी रिताच मी, पेटलो चितेवरी रिताच मी. भेटुनी मला कळेल हे तुला, भेटुनी मला कळेल हे तुला, आजही तसाच कालचाच मी, आजही तसाच कालचाच मी. लेखनी नवा खयाल मागते, लेखनी नवा खयाल मागते, घाव मग उगाळतो जुनाच मी, घाव मग उगाळतो जुनाच मी. मोहपाश गुंफले उगाच मी, चाललो अखेर एकटाच मी.